नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज आमच्या गावामध्ये गोंधळ आहे मित्रांनो, देवीचा गोंधळ आहे आषाढ महिन्यानिमित्त. आणि बसलेले आहेत. भाऊने काय घेतलं वाटतं ते?
कांदा.
कांदा, लिंबू आणि पोळ्या, चपाती आणि वरण. तर मित्रांनो, या ठिकाणी आणि मित्रांनो, या ठिकाणी पंक्तीमध्ये वरण बनवलेलं असतं आणि पोळी, लिंबू, चपात्या जे आहेत प्रत्येकजण आपापल्या घरून घेऊन येतं. आता ही पंगत बसलेली आहे आणि इथं पंगत बसले आहेत. ठाकरे मामा, कसं झालेलं आहे वरण?
एकदम बेस्ट आहे भाऊ.
कारण की मित्रांनो, असं वरण म्हणजे होऊ शकत नाही कुठे, कारण की हे वरणाची चव म्हणजे एकदम तुम्ही कोणा 5 स्टार हॉटेल जा तरी भेटणार नाही. आणि हे बघा मित्रांनो, अशा भट्टीवरती वरण या ठिकाणी तयार केलं जातं. त्या वरणाच्या या ठिकाणी तीन डेगे होते आहे ना हो? तीन डेगे बनवलेले आहे आज वरणाच्या. आणि आपल्या गोंधळाबद्दल थोडी सविस्तर माहिती देणार आहे आपल्यासोबत काका आहेत, सांगा.
गोंधळाचा विषय म्हणजे डावरगाव देवीमध्ये 1970 महापुरामध्ये सगळं गाव अक्षरशः नदीला एवढं पाणी होतं की म्हणजे पूर्ण गाव वाहून जायची स्थिती होती. पण लोकांनी एकच नवस केला होता की बा महाजगदंबे, आम्ही जर वाचलो या गोंधळामध्ये तर आम्ही पुढच्या वर्षी नाही की आम्ही आहे तोपर्यंत पारंपरिक हा कार्यक्रम तुझा चालू देऊ. आम्ही उडदाची डाळ, काही लसण, कोथिंबीर असं पैकी वरण होतं की भाजी या गोंधळासाठी आसपास जाफराबाद तालुक्या नव्हे तर भोकरदन असन, बदनापूर असन, अंबड असन, या तालुक्यातून या गोंधळासाठी लोक येतात. ही परंपरा म्हणजे 1997पासून आहे. कारण ज्या दिवशी या गावाला जे पुनर्वसन झालं, पुनर्वसन म्हणजे ज्या महापुरामध्ये गाव अक्षरशः राहिलं नसतं, पण ते माग जगदंबेच्या आशीर्वादानं यामध्ये राहिलं. त्यामुळं ह्या गोंधळाचा हा वैशिष्ट्य आहे. आणि या गोंधळामध्ये सगळ्या जाती धर्माचे सगळे लोक अगदी गुन्ह्या गोविंदांना नांदतात. सगळे लोक समाजातले, सर्व समाजातला घटक या गोंधळामध्ये येऊन सगळे आनंद घेतात. या डाळीचा आनंद आस्वाद घेण्यासाठी एवढ्या म्हणजे ज्यांना आस्वाद घ्यायचा आहे ते खूप काही दुरून, जालना असन, संभाजीनगरहून, आमचे जे बाहेर पूर्व सर्व्हिसला आहे, गोंधळ जर म्हटला ते उत्साहामध्ये येतात. आणि ह्या गोंधळाची ही परंपरा आहे. असाच गोंधळ आम्ही गेलो तरी सदैव चालू राहो, हीच मा जगदंबेचरणी प्रार्थना आहे.
आमच्या सुद्धा लेकबाळी ह्या गोंधळासाठी त्याला असं वाटतं बा हा गोंधळ कधी येईल, हा म्हणजे वाट पाहते ह्या गोंधळासाठी. आणि त्या बंद्या दिवाळीच्या सणासारख्या ह्या गोंधळाला येऊ शकतात.
तर भागवत, चव कशी आहे वरणाची?
एकदम टकाटक चव अशी. हे वरणाची चव अशी आहे की एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये वरणाची चव अशी भेटू शकत नाही आणि झणझणीत असं वरण झालेलं आहे. ही आमच्या गावाची परंपरा गोंधळ या नावानं ओळखल्या जाते आणि जेवण एकदम टकाटक, आचार्याने खूप छान वरण केलेलं आहे आणि क्वालिटी आणि क्वांटिटी आहे.
हा महाराज, कशी वरणाची चव? तुम्ही एवढं महाराष्ट्रावर फिरता, तुम्हाला या चवीमध्ये आणि या वरणाच्या चवीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो का?
या डावरगाव देवीतला गोंधळ म्हणजे ना तर म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात असं वरण कुठं भेटत नाही आहे. आणि या वरणाची म्हणजे खास विशेषता एक आहे की या वरणावरनं कशाची तकलीफ होत नाही आणि आवर्जून महाराष्ट्रभरातून लोक दर्शनासाठी आणि हा प्रसाद घ्यायसाठी येते.
हा जो कार्यक्रम आहे हा फार पूर्वीचा चालू आहे आणि याच्यामध्ये गरीब, दुबळा, श्रीमंत असो, गरीब असो, एका पंक्तीमध्ये जेवतात, खातात, पितात आणि आनंदाने घरी जातात.